चरण भाऊ, असे उभं राहा. एक मिनिट हा, व्हिडिओ चालू आहे, फक्त व्हिडिओ चालू आहे, फोटो पण काढतो.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. आला रे आला.
चोरटा बाजारमधील जिल्हा परिषदेचे कृषी व पशुसंवर्धन सभापती पंजाबरावजी वडाळ यांचं दुःखद निधन झालं आणि या ठिकाणी पोटनिवडणूक जाहीर झाली. या पोटनिवडणुकीत श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या मुलाला म्हणजे योगेश पंजाबराव वडाळांना उमेदवारी दिली. त्या पोटनिवडणुकीत त्या मतदारसंघातील सर्व जनतेने, पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी प्रचंड मेहनत घेऊन हा विजय खेचून आणला. त्याबद्दल मी vanchit bahujan aaghadi akola जिल्ह्याच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन करतो.
vanchit bahujan आघाडीचा, बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. आला रे आला.
अशाच नवनवीन राजकीय घडामोडी जाणून घेण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इन्स्टा, फेसबुकला फॉलो करायला विसरू नका.